राम राम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतीशाळा चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. यासोबतच महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी सन्मान निधीचा पाचवा हप्ताही पाच ऑक्टोबर रोजी जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पाच ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा वाशिम येथे आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे औचित्य साधून pm किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधी या दोन्ही योजनेचे एकूण पैसे मिळून चार हजार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. जे शेतकरी पी एम किसानला पात्र आहेत ते शेतकरी नमो शेतकरी सन्मान योजनेला पात्र असणार आहेत. यासोबतच ज्या शेतकऱ्यांचे नमो सन्मान योजनेला पात्र असूनही आधीचे हप्ते जमा झालेले नाहीत त्यांचे हप्ते या वेळेला जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.